नगरपरिषद निवडणुकीसाठी प्रशासनाने जोरदार तयारी केली असून नगराध्यक्ष आणि 58 नगरपरिषद सदस्यांच्या निवडीसाठी येत्या 2 डिसेंबरला मतदान पार पडणार आहे. शहरात एकूण 2,32,315 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. नगरपरिषद निवडणुकीसाठी प्रशासनाने जोरदार तयारी केली असून नगराध्यक्ष आणि 58 नगरपरिषद सदस्यांच्या निवडीसाठी येत्या 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. शहरात एकूण 2,32,315 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. या निवडणुकीसाठी शहरात 248 मतदान केंद्रे उभारण्यात आली असून कायदा आणि सुव्यवस्थेसाठी 11 संवेदनशील केंद्रावर प्रशासनाची करडी नजर राहणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी गोपाल देशपांडे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर योगेश देशमुख आणि मुख्याधिकारी शुभम यातमवार उपस्थित होते. नगर परिषद निवडणुकीसाठी ऑनलाईन नामांकन प्रक्रिया सुरू झाली असून आतापर्यंत केवळ 9 इच्छुक उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले आहेत. तथापि अद्याप एकाही उमेदवाराने निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे प्रत्यक्ष अर्ज सादर केलेला नाही. नामांकन अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख 17 नोव्हेंबर दुपारी 3 वाजेपर्यंत असून उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर उपविभागीय कार्यालयात प्रत्यक्ष अर्ज सादर करणे बंधनकारक आहे. 18 नोव्हेंबर रोजी अर्जाची छाननी होईल. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत 19 ते 21 नोव्हेंबरपर्यंत दुपारी 3 वाजेपर्यंत असणार आहे. निवडणूक लढविण्यास इच्छुक असलेल्या उमेदवारांची अंतिम यादी 26 नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. यवतमाळ नगर परिषदेतील 29 प्रभागामधून होणाऱ्या या निवडणुकीत एकूण 2,32,315 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामध्ये 1,16,245 पुरुष, 1,16,046 महिला आणि 24 इतर मतदारांचा समावेश आहे. निवडणूक प्रक्रिया शांततापूर्ण, निपक्ष आणि पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी सुमारे 2500 कर्मचारी नियुक्त करण्यात येणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी गोपाल देशपांडे यांनी सर्व उमेदवार, पक्ष, कार्यकर्ते आणि नागरिकांना आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करण्याचे आवाहन केले आहे. कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडू नये यासाठी पोलीस आणि निवडणूक आयोग पूर्णपणे सतर्क असल्याची माहिती प्रशासनाने दिली.